आहे होलीची आणि ही शुभ मानली जाते, त्याच्यामुळे आम्ही पण घेतले. ही आम्ही पुढच्या होली येईपर्यंत आम्ही हिचा वापर करू आणि होलीचा आशीर्वाद म्हणून ही आम्ही घरात ठेवू. होली माता की जय.
आकाशामध्ये गेलेले आहेत बघा मित्रांनो, पेटलेले आहेत अंगारे, हे पाहू शकता. आज अ, पूर्ण ग्रामस्थ मंडळाने येऊन होली साजरा केला, त्याच्याबद्दल काय सांगशील?
व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रकारे होली साजरी होते हरिग्राम गावाची. आणि
नंदी दिसत असतील. आपण अ, नेहमीच मित्रांनो कुठल्या पण अड्ड्यामध्ये गेले की आपण अ, या दोन महादेवाच्या नंदींना कव्हर करीत असतो. होलीवरती अ, आपले वहिनी आणि दादा भेटलेले आहेत बघा. बघा आपले सुमित झाले साहेब भेटलेले आहेत. अ, त्यांचा मित्रांनो अ, मच्छीचा व्यवसाय आहे. खूप छानपैकी सजलेले आहे, तुम्ही पाहू शकतात. सुंदर लुक पाहू शकतात तुम्ही आजचा, बघा पाहू शकतात तुम्ही. सुद्धा आल्यात बघा छत्तीस दादा. आणि इथे समोरच दोन मुली आहेत दादाच्या. तर मंडळी, मी जीवन भोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करते. तसेच मित्रांनो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शान झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वतः जीवन स्वागत करतोय. मित्रांनो त्या मुंबई नगरीमध्ये पण सुद्धा मित्रांनो हा सण तेवढ्याच थाटामाटाने साजरा केला जातो. मित्रांनो हरिग्राम गावामध्ये अ, गावची होली आहे मित्रांनो, एक गाव एक होली. मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो आपण आत्ताच आलेले आहे होलीवरती आणि मित्रांनो वाजलेले जवळपास साडेसात आणि ब्लॉगची पण सुरुवात केलेली आहे. मित्रांनो आपल्या गावातील आपले महिला मंडळ सुद्धा होलीचं दर्शन घेण्यासाठी याची सुरुवात झालेली आहे. पाठीमागे दिस दिसतच असेल तुम्हाला मित्रांनो, दर्शन करायला जात आहेत. आणि मित्रांनो होलीचं विशेष कारण म्हणजे कसं असतंय, जेवढे पण आपण सण वगैरे केलेले असते, तो सण केलेले असते मित्रांनो, करंज्या असतील, पोले असतील, पापड्या, ते मित्रांनो नैवेद्य म्हणून आपण होलीला आपण वाहत असतो. तर तुम्हाला पाहायला भेटेल ही परंपरा आमच्या मुंबईमधली.
तर आम्ही मित्रांनो आलेले आहेत. माझा मित्र आहे निखिल जोशी, तुम्हाला दाखवतो कोण.
कॅमेरा घे ना.
अं, मंडळी बघा, अं, तुम्ही पाहू शकता आपल्या सोबत आहे आपला मित्र निखिल जोशी ट्रॅव्हलिंग ब्लॉग सुद्धा आलेला आहे मित्रांनो. याच्या चॅनलच्या माध्यमातून पण मित्रांनो तुम्हाला नेहमीच चांगले चांगले ब्लॉग पाहायला भेटतात. अरे आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल के-, केले नसेल तर मित्रांनो निखिलच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चांगले चांगले कंटेंट घेऊन येत, घे-, घेऊन येत असतो, म्हणजे बाहेरचे फिराविरायचे. तर मित्रांनो अनेक तरुण मंडळी पण तुम्हाला, अ, पाहायला भेटेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मजा मस्ती करताना.
जा जा बॉल काहीतरी याला घे, याला घे, ब्लॉग मध्ये याला घे, याला घे.
हे बघा आपले काका सुद्धा आलेले बघा. काका काय सांगाल तुम्ही, आज आपल्या गावामध्ये होली सण साजरा केला जातो, तुमचा जुना अनुभव काय सांगू शकता तुम्ही?
जुना आलो म्हणजे काय, पहिल्यापासून होलीचा सण चांगलाच असतो ना. आणि पहिल्यापासून
आणि, अ, खूप, अ, मोठ्या उत्सवाने सण साजरा करतो आपण एक, अ, एकत्र येऊन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
एक गाव एक होली.
बघा आपले मित्रमंडळी सुद्धा आले. समीर भाई इकडे आहे, आपला परद्या भाई, प्रदीप भाई आलाय. मित्रांनो बघा इथे होलीवर आमच्या वहिनी सुद्धा आल्यात बघा. अ, जे काही नैवेद्य बनवलेले आहेत, वडे करंजा सर्व आता इथेशी होली आईला अर्पण करणार. दिसते का नाही? तिकडे आमचा मंडळी बघा गावातील दोन महादेवाची नंदी सुद्धा आलेले आहेत बघा होलीवरती. हा आहे मित्रांनो राणा, पाहू शकता राणा. आणि इकडे सरपंच आहे मित्रांनो. समोरच तुम्हाला दोन महादेवाचे नंदी दिसत असतील. आपण नेहमीच मित्रांनो कुठल्या पण अड्ड्यामध्ये गेले की आपण या दोन महादेवाच्या नंदींना कव्हर करीत असतो. अ, समोरच तुम्हाला दिसत असतील मित्रांनो राणा आहे, तर दुसऱ्या साईडला मित्रांनो सरपंच आहे. आज मित्रांनो होलीच्या निमित्त होली आईचे दर्शन करण्यासाठी आज गावामध्ये घेऊन आले होते होलीवरती. तिथे समोरच होली आहे आपले. अरे भाई आपला महादेवचा नंदी आता पुढल्या अड्ड्यामध्ये दिसेल का कुठे? कुठे?
दिसेल आता होली उद्या
चला
होली झाल्यावर दिसेल. होली झाल्यावर त्यांची धमाका होणार आहे अड्ड्यामध्ये.
भेटेल मित्रांनो. बघा तुम्हाला आता होली झाल्यानंतर पुढल्या अड्ड्यामध्ये, अ, आपले महादेवचे नंदी दोन्ही पण दिसतील.
बे, या होलीला नाही का राऊंड?
चला मित्रांनो आता नंदी पण चाललेले आहेत दर्शन वगैरे करून.
भक्ती नीट धर, नीट. ती भक्ती बा आमची कशी धरते पाहिला ना.
मंडळी बघा, इथे आपल्याला होलीवरती आपले वहिनी आणि दादा भेटलेले आहेत बघा. त्यांच्यासोबत आहे आपला दादाचा मुलगा चाम आलाय, दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो बघा, आपले सुमित झाले साहेब भेटलेले आहेत. त्यांचा मित्रांनो मच्छीचा व्यवसाय आहे आणि मित्रांनो ते आज आले होते होलीवरती. सुमित सुमित भाई, तुमचे मोठा व्यवसाय आहे मच्छीचा, तर होली आईला पण काहीतरी अर्पण केला जातो, तर तुम्ही काय घेऊन आले होते आज?
मी त्या होळी आईसाठी एक अ, मच्छी घेऊन आलो. कटला प्रकार आहे मच्छीचा.
मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकता तर सुमित जले साहेबांनी सांगितलेलं आहे कटला फिश घेऊन आले. मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकता मितांशी खूप छानपैकी सजलेले आहे, तुम्ही पाहू शकतात, सुंदर लुक पाहू शकतात तुम्ही आजचा होली निमित्त एक नंबर सजलेले बघा, नाकवीन झालेली आहे बघा मित्रांनो. बघा कशी राहिलेली आहे बघा स्टाईल मध्ये. मित्रांनो बघा, मित्रांनो बघा होलीवरती आपले सबस्क्राईब पण भेटलेले आहेत बघा चॅनलचे. मंडळी बघा, इथे होलीचं दर्शन करण्यासाठी आपले नाना सुद्धा आलेत बघा. बघा पाहू शकतात तुम्ही.
ते नारळ बघा, नारळ.
हा पाय पडा, बस एवढंच घेतोय पोरा. मित्रांनो बघा, होलीवरती आमची आई आले आली आहे बघा होलीचं दर्शन करण्यासाठी. आणि तिकडे तिकडे आपल्या वहिनी सुद्धा आलेल्या आहेत बघा. वहिनी वहिनी आहेत आणि आई आहेत. आणि इथे पूजन चालू आहे मित्रांनो होलीचा. घे लवकर पटापट. मित्रांनो बघा, आपण नैवेद्य बनवून आणलेले आहेत ना, ते आता आपण इथेशी होली आईला मान देणार आहे. हे बघा अशी मित्रांनो माल टांग टांगणार आहे इथेशी वड्या पापड्यांची. हे बघा मित्रांनो बघा, इथे आपले काके आलेले बघा होलीचं दर्शन करण्यासाठी. आता इथे पूजन वगैरे करून घेत आहे काके आपली. तुम्हाला दाखवतो मी, कंटिन्यू बघत राहा तुम्ही बघत.
आणि.
ते होलीवरती आहे ना पूजन वगैरे झाल्यानंतर मित्रांनो पाच फेऱ्या मारल्या जातात होलीभोवती. तुम्हाला दिसत असतील सर्व आपले महिला मंडळ. इकडे बघा वहिनी सुद्धा आल्यात आपल्या, इकडे वहिनी आहेत आपल्या. मित्रांनो बघा आपले दादा सुद्धा आल्यात बघा, छत्तीस दादा. आणि इथे समोरच दोन मुली आहेत दादाच्या, त्यांची फॅमिली होलीवरती दर्शन करण्यासाठी दिसते का? माला टांगलेल्या आहेत बघा होलीवरती. होलीवरती मित्रांनो मित्रांनो जवळपास अकरा वाजलेले आहेत बघा. मित्रांनो बारा वाजता परफेक्टली होली येण्याला लागते. तर थोडंफार मित्रांनो आमची पोरं मनोरंजन करणार आहेत, गाणे वगैरे गाणार आहेत. तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बरीचशी मुलं आलेले आहेत मित्रांनो इथे, तुम्हाला आता दाखवतो बघा मी. इकडे बघा बॅक बॅकला पाहू शकता तुम्ही, भरपूर सारी मंडळी आहे. आता जाणार आहे मित्रांनो तिथे, आता गाणी वगैरे होईल, तुम्हाला पाहायला भेटेल मस्त की. फुल धमाल असते मित्रांनो. चला आता जाऊया.
उद्या येतो ना रे. मित्रांनो बघा आपला बंधू सुद्धा बघा इथे होलीला अं, सजवीत आहे बघा. बघा पेंडा लावलेला आहे मस्त की होलीला आता. आणि इकडे बघा सानू सुद्धा आले बघा. आणि बघा सोपान म्हात्रे सुद्धा इकडे मेहनत चालू आहे त्याची बघा. मंडळी बघा इथे समोरच तुम्हाला दिसत असेल लहान लहान पोरं सुद्धा बघा मित्रांनो खूप मेहनत घेत आहेत बघा. आणि मित्रांनो इथे समोरच आपल्या गावातील होली पाहायला भेटते बघा मित्रांनो. इथे आता तयारी वगैरे चालू आहे, पाहू शकतात तुम्ही बघा. इकडे आमची पाहुणी सुद्धा आलेली आहे, वर्षा दिदी सुद्धा आलेले बघा भाऊंसोबत. आजी लोक आलेले आहेत सर्व. दादा मित्रांनो बघा आपले धनुबाई सुद्धा आले बघा होलीचं दर्शन करण्यासाठी आपल्या गावात. मित्रांनो हा, पब्लिक पण घ्यायला पाहिजे ना निखिल भाई. हा, पब्लिक.
सापडले प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जीवे भावे ओवाली.
होली माता की जय.
मित्रांनो आता होली हा हा वरती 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 मंडळी बघा, आता आमच्या गावची होली लागलेली आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल बघा मित्रांनो, खूप मोठी होली पाहू शकतात.
मला मेन्शन कर युट्यूबला.
मित्रांनो बघा, आता तुम्हाला पोरं दाखवतो कोण कोण आलेली आहे बघा, खूप सारी मंडळी बघा मित्रांनो. मित्रांनो होली पाहू शकतात तुम्ही,
वरती घे, वरती घे,
होली बघा, होली बघा मित्रांनो. मित्रांनो बघा,
वरती घ्या तुम्ही, वरती बघ, वरती. अहो, वर- वरचा आरक्षण दाखव, वरचा दाखव, वरचा
हाय हा वा
वरती बघ.
मित्रांनो बघा वरती कसे गेलेले आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल आकाशामध्ये गेलेले आहेत बघा मित्रांनो, पेटलेले अंगारे हे पाहू शकता.
बघा हवे किती वरती आहे. ए देवेन शाशिका दाखव ना.
हे बघा आमची मंडळी आली होती सर्व. सोपान भाऊ आहे आपला, राहुल दादा, आणि इकडे बघा राहुल दादा आज, राहुल दादा आज पूर्ण ग्रामस्थ मंडळी येऊन होली साजरा केला, त्याच्याबद्दल काय सांगशील?
व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रकारे होली साजरी झाली हरिग्राम गावाची आणि अशीच होली दरवर्षी साजरी व्हायला पाहिजे एकजुटीने आणि एकमताने.
अशीच होली चांगली व्हायला लागले.
राहुल दादा, पुढल्या वर्षी यंग मुलांनी पण सहभागी घेऊन मोठ्या उत्साहाने होली साजरा केला पाहिजे.
शंभर टक्के पुढच्या वर्षी सर्व कार्यक्रम गावातील एक मुलाच पार पडतील आणि त्यामध्ये आम्ही सहभाग होऊ आणि नक्की आमची इच्छा आहे.
मोठं
तुमचं काय ते मत
आणि त्यामुळे बोला तुम्ही
अशीच अशीच होली चांगली लागली पाहिजे आणि दरवर्षी अशी होली व्हायलाच पाहिजे.
बस.
तुम्हाला दिसत असेल होलीचं बघा मित्रांनो दर्शन घेत आहे बघा.
मित्रांनो, हा हा होलीचा काय बोलतो त्याला?
ही राख आहे होलीची आणि ही आ- शुभ मानली जाते, त्याच्यामुळे आम्ही पण घेतले. ही आम्ही पुढच्या होली येईपर्यंत आम्ही हिचा वापर करू आणि होलीचा आशीर्वाद म्हणून ही आम्ही घरात ठेवू.